दौलत नगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या कार्यकारी मंडळाने खोडले सर्व आरोप. ठाणे पूर्व कोपरी येथील दौलत नगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा विकास क्लस्टरच्या माध्यमातून करण्याचा एकमुखी ठराव सोसायटीच्या विशेष सर्वसाधारण सभेत मंजूर झाला आहे. क्लस्टर विकासामुळे सभासदांना प्रशस्त घर, उद्यान, जॉगिंग ट्रॅक, अंतर्गत रस्ते, पार्किंग, स्विमिंग पूल इत्यादी सुविधा उपलब्ध होणार आहेत. मात्र काही विघ्नसंतोषी मुठभर सभासदांनी स्वार्थासाठी कांगावा करत विकास विरोधात भूमिका घेतली आहे. या अपप्रचाराला उर्वरित 200 सदस्य बळी पडले नाहीत आणि पडणार नाहीत, असं स्पष्टीकरण आज एका पत्रकार परिषदेत कार्यकारी मंडळाने दिला. पत्रकार परिषदेला सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी, सचिव महेश कराणा, खजिनदार रमेश जेवानी, कार्यकारी मंडळ सदस्य आणि सभासद उपस्थित होते. दौलत नगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी ही सुमारे 60 वर्षे जुनी आहे. सोसायटीला 2002 पासून C 1 अतिधोकादायक इमारत म्हणून अनेक नोटिसा मिळाल्या आहेत. सध्या सर्व रहिवासी हे जीव मुठीत धरून धोकादायक इमारतीत राहत आहेत. काही विघ्नसंतोषी लोकांना त्याचे गांभीर्य नसल्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी ते इतर सभासदांना भडकवत आहेत. तसेच मॅनेजिंग कमिटीला विचारात न घेता बिल्डरला मात्र त्रास देऊन डेव्हलपमेंट थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी यांनी केला आहे. मेसर्स यश अशोका डेव्हलपर्सची नियुक्ती बहुमताने DDRच्या उपस्थितीत केली आहे. त्यानंतर आम्ही एकमताने क्लस्टर योजनेला मान्यता दिलेली आहे. क्लस्टरला एकमताने मान्यता दिली म्हणून मेसर्स यश अशोका यांनी LOI आणि इतर कायदेशीर बाबी पूर्ण करून ते कार्य करत आहेत. कमिटी आणि सभासदांचा मेसर्स यश अशोका डेव्हलपरला दौलतनगर डेव्हलपमेंट कामासाठी पूर्णपणे पाठिंबा आहे, असे सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी यांनी सांगितले.
माझं नाव महेश राधाकिशन कर्णा. मी दौलतनगर सोसायटीचा गेल्या 9 वर्षापासून सचिव आहे आणि ही पत्रिका परिषद आम्ही घेतली कारण जे लोक खोटे आरोप करतात कमिटी विरुद्ध, बिल्डर विरुद्ध आणि जे आम्ही क्लस्टर मेजॉरिटी काय युनानिमसली पास केला, ते असा पसरवतात की आम्ही कधी त्याला मान्यता दिलीच नाही. कारण काय, आमचे सोसायटी आता 2002 पासून धोकादायक डिक्लेअर झाली. TMC दरवर्षी नोटीस देते आणि आता तरी दोन बिल्डिंग डिमॉलिशसाठी पण आता नोटीस आली आहे. उद्या ते बिल्डिंग डिमॉलिश केले तर लोक कुठे जाणार? 200 परिवार कुठे राहणार? ते सगळं बघून आम्ही पत्रकार परिषद की लोकांना समजलं पाहिजे की हे स्वतःच्या हितासाठी किंवा स्वतःच्या पर्सनल इंटरेस्टसाठी हे सगळे करतायत. आमच्याबरोबर मेजॉरिटी लोक आहेत, सगळे मेजॉरिटी आमच्याबरोबर आहे, 8-10 लोक आहेत आणि जे लोक यांच्याबरोबर आहेत त्यांना मिसगाईड करतायत, खोटी बातमी पसरवतात. हे सांगतायत की तुम्हाला तुमची जी बिल्डिंग होईल ती पारशीवाडीच्या बाजूला तुमचीच बिल्डिंग होणार किंवा तुम्हाला त्याच बिल्डिंगमध्ये अकोमोडेट करणार आहे. म्हणून आम्ही आज ते प्लान आलंय आमच्याकडे, ते त्या मेंबर लोकांना पण दाखवणार आहे आणि त्यांना सांगणार आहे असं काय नाही आहे. आमची बिल्डिंग जे हरिश्चंद्र राऊत रोड आहे, पहिली बिल्डिंग आमची येणार आहे. त्याच्यानंतर अजून 5 टॉवर आहे आणि स्लम एकदम जो आपला मराठी शाळा आहे पारशीवाडीला, ते एंड साईडला, तिथे ती बिल्डिंग येणार आहे.